नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण गणित घेऊया. अंकगणितमधला आपण स्वाध्याय क्रमांक वन पॉईंट फाईव्ह बघूया. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, वन पॉईंट फाईव्हमधलं आपण उदाहरणं सोडून घेऊया. याच्यामध्ये उदाहरणं दिलेलं आहेत. हे बघा काय दिलेलं आहे, दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. आता पुढीलपैकी दोन लाख दोन हजार अंकात लिहिल्यास आपण जे असं लिहितो, हे जे लिहून दिलेलं आहे दोन लाख दोन हजार हे झालं अक्षरामध्ये, दोन लाख दोन हजार हे झालं अक्षरामध्ये. आता आपल्याला हे खाली चार ऑप्शन दिलेलं आहे, याच्यामधलं आपल्याला शोधायचं दोन लाख दोन हजार कोणती संख्या आहे. तर आपल्याला हे पण नाही येत, हे पण नाही येत. आता इथे बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. दोन लाख म्हटलं, इथे वीस करूनच कॉमा आहे, इथे दोन करून कॉमा आहे, पण दोन हजार म्हटलेलं आहे, तर इथे दोनशे दिलेलं आहे, इथे बावीस हजार दिलेलं आहे. तर आपल्याला ऑप्शन क्रमांक सी मध्ये बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दोन लाख दोन हजार. हे बघा दोन लाख दोन लाख दोन हजार, तर आपला ऑप्शन क्रमांक सी येणार आहे. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक दोन मध्ये, याच्यामध्ये दिलेला आहे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस ही जी संख्या दिलेली आहे, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक किती. आता आप आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत शिकलेलो आहोत. हे इथे काय दिलेलं आहे बघा, आपल्याला पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस यामधली तीन या अंकाची स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. स्थानिक किमतीतील फरक तीन कुठे दिलेला आहे, इथे. मग तीनची स्थानिक किंमत किती, तीन हजार. आपण याच्या आधी स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत शिकलेलो आहे.
आणि तीनची या तीनची स्थानिक किंमत म्हणजे आपल्या तीन नंतर किती घरं आहेत? तीन घरं, म्हणून तीन शून्य. आता आपल्याला याच्यातला फरक विचारलेला आहे. मग इथे एक देऊया, इथे राहिले सात, नऊ, नऊ आणि इथे दोन, म्हणजे आपल्याला दोन हजार नऊशे सत्त्याण्णव ही जी स्थानिक किंमत निघालेली आहे. फरक म्हणजे वजाबाकी. ऑप्शन क्रमांक एक. आता आपल्याला प्रश्न क्रमांक तीन बघूया. आता प्रश्न क्रमांक तीन मध्ये काय दिलेलं आहे? दिसत नाही ना क्लिअर. हा प्रश्न क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दश सहस्त्र म्हणजे दहा हजार स्थानचा अंक कोणता? काय दिलेलं आहे? सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र म्हणजे दहा हजार स्थानचा अंक कोणता? तर आता आपण एकक, दशक, शतक हे जे आहे क्रम ते पण आपण मागच्या तासिकेमध्ये बघितलेलं आहे. तर बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. मग आपल्या दस हजार स्थानचा अंक कोणता येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार. चार हा अंक येणार आहे. म्हणजे आपण मी तुम्हाला काढून दाखवते काय दिलेलं आहे. सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर म्हणजे हे झालं एकक, दशक, शतक, हजार आणि हा दस हजार, म्हणजे हा दस हजार. तर आपलं प्रश्न क्रमांक चारमध्ये बघूया. प्रश्न क्रमांक चारमध्ये दिलेला आहे चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या हे स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? मग आपल्याला काय दिलेलं आहे? दशक दशक स्थान कोणता आहे? एकक, दशक, शतक. कारण की इथे कोणत्याही स्थानला सारखेच अंक दिलेला आहे. मग इथे आपण बघूया चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस दशक स्थानचा व हजार स्थानचा हे झाला हे चारचा चार हजार आणि दशक स्थानचा अंकाची बेरीज चार चार झिरो झिरो चार हजार चारशे. इथे आलेला आहे चार हजार चाळीस. तर आपला ऑप्शन क्रमांक बी येणार आहे. आता आपण प्रश्न क्रमांक पाचमध्ये बघूया. प्रश्न क्रमांक बा पाचमध्ये दिला आहे छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाची स्थानिक किमतीतील फरक किती? आता आपल्याला इथे एक अंक दिलेला आहे. बघा अंक कोणता दिलेला आहे? छप्पन हजार. हे बघा छप्प नाही सॉरी छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाची स्थानिक किमतीमधील फरक किती? मग आपल्याला आठची स्थानिक किंमत एकक दशक शतक हजार ऐंशी हजार आणि तीनची स्थानिक किंमत तीनशे. याची फरक विचारला आपल्याला वजाबाकी करायची. हम्म.
शून्यातून तीन जात नाही म्हणून आपण इथून उसना घेतला, म्हणजे इथे झाले जा दहा, दहामधून तीन गेले सात राहिले, इथे झाले नऊ, इथे झाले सात. मग आपल्याला उत्तर काय येणार आहे? एकोणऐंशी हजार सातशे, एकोणऐंशी हजार सातशे. तर ऑप्शन क्रमांक बी दिलेला आहे. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक सहामध्ये अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वात अधिक आहे? तर आपल्याला स्थानिक किंमत आपण त्याच्या स्थानानुसार ठरली जाते. मग एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. इथे काय, इथे आपण लिहूया अठरा हजार सातशे एकोणसाठ. नऊची स्थानिक किंमत नऊच येणार, पाचची स्थानिक किंमत पन्नास, सातची स्थानिक किंमत सातशे, आठची स्थानिक किंमत आठ हजार आणि एकची स्थानिक किंमत दहा हजार. मग सर्वाधिक मूल्य कशाचे आहे? तर हे एकचं सर्वाधिक मूल्य आहे, म्हणजे इथे दहा हजार होत आहे. स्थानिक किंमत ही त्यांच्या स्थानानुसार ठरली जाते आणि दर्शनी किंमत ही जी आपल्याला डोळ्यांनी दिसते तोच अंक. आपल्याला प्रश्न क्रमांक शेवटचा आहे आठ नऊ आठ आणि शून्य या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्ना पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल ती किती तीन अंकी संख्या बनवता येईल? तर याचं ऑप्शन क्रमांक ए आहे, चार वेळा बनवता येईल, कारण की शून्य आहे याच्यामध्ये म्हणून. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण अंकगणितमधला स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट पाच बघितलेला आहे. याच्यामध्ये स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतवर आधारित आणि संख्या वाचन याच्यावरती आधारित हे उदाहरणे होते, ते आपण आज सोडून घेतलेले.